ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
जुने दानवाडच्या महावीर चौगुले यांची दुग्ध व्यवसायातून प्रगती, दूध उत्पादन ते दूध संकलन केंद्र असा थक्क करणारा प्रवास. जुने दानवाड येथील चौगुले कुटुंबीय गेली पंचवीस वर्ष दुग्ध व्यवसायात आहेत. या व्यवसायात अख्खं कुटुंब रमलं आहे. आई अनंतीमती आणि वडील अण्णासो यांनी सुरू केलेल्या व्यवसायात आज त्यांची दोन मुले आणि सुना असे सहकुटुंब दररोज गोठ्यात आपापल्या परीने काम करतात. आई वडिलांनी पंचवीस वर्षापूर्वी दोन म्हशीपासून सुरू केलेला व्यवसाय आज त्यांना भरभरून देतो आहे. त्यावेळी चौगुले कुटुंबियांची जमीन जेमतेम दोन एकर होती. त्यामध्ये ऊस आणि हिरव्या चाऱ्यासाठी अर्धा एकर क्षेत्र होतं. आज चार एच एफ गाई आणि पाच म्हशी आणि बारा एकर क्षेत्र या व्यवसायातून तयार झालं आहे. त्यांच्या महावीर आणि अजित या दोन मुलांनी पुढे व्यवसाय वाढवत नेला. दूध उत्पादन ते गावात सुरू केलेलं दूध संकलन केंद्र असा थक्क करणारा प्रवास आहे.
महावीर चौगुले यांनी पूर्णवेळ लक्ष घालून जनावरे आणि गोठा व्यवस्थापनातील शास्त्रीय माहिती घेतली. जनावरांच्या आरोग्याबाबत अनेक छोटे मोठे बारकावे समजावून घेतले, त्याचा त्यांना फायदाच झाला. जनावरे आरोग्य सुधारण्यासाठी मदत झाली, शिवाय दूध उत्पादनात वाढ झाली. सध्या गोट्यामध्ये एकूण नऊ जनावरे असून बंदिस्त गोठा आहे. छतावर सरकती ग्रिलची चौकट बसवलेली असून ती उघडझाप करता येते. उन्हाळ्यात गोट्यातील तापमान नियंत्रित राहण्यासाठी त्याचा चांगला उपयोग होतो. जनावरांना स्वच्छ पिण्याच्या पाण्यासाठी गव्हाणीच्या वरच्या बाजूस खास योजना केली असून प्लास्टिकच्या खोलगट अशा ट्रेमधील पाणी जनावरांना सहजपणे पिता येतं. त्यासाठी त्यांनी पाण्याची पाईपलाईन केली आहे. दररोजच्या हिरव्या चाऱ्याची गरज भासवण्यासाठी मका पिकाबरोबरच तब्बल त्यांनी एक एकर क्षेत्रावर गवत पीकही घेतलं आहे. सकाळी साडेपाचला त्यांचा दिनक्रम सुरू होतो. प्रथम गोट्यात स्वच्छता केली जाते, त्यानंतर जनावरांचा भरडा दिला जातो. यामध्ये दूध उत्पादनाच्या प्रमाणानुसार सरकी पेंड, गोळी पेंड, गहू भुसा, मका चुनी, पशुखाद्य याचे मिश्रण करून दिलं जातं. सुक्या चाऱ्यामध्ये वाळलेलं गवत, कडबा, तर ओल्या चाऱ्यामध्ये गवत, मका, साखर कारखाने सुरू असण्याच्या काळात ऊसाचे वाडे याची कुट्टी करून दिली जाते. गाई आणि म्हशीला सरासरी तीस ते पस्तीस किलो चारा दिला जातो. त्यानंतर धारा काढण्यास सुरुवात केली जाते. सकाळी सात ते साडेसातच्या दरम्यान आणि सायंकाळी साडेसहा पाच ते सहाच्या दरम्यान धारा मिल्क मशीनच्या सहाय्याने काढण्यात येतात. नियमितपणे जनावरांचे लसीकरण केले जाते. वर्षभर मिळणाऱ्या शेणखताचा वापर ते आपल्या बारा एकर ऊस शेतीत करतात. सकाळ संध्याकाळचे मिळून म्हैशीचे पस्तीस लिटर आणि गाईचे पस्तीस लिटर दूध उत्पादन मिळतं.
या दुधाच्या विक्रीतून त्यांना महिन्याला एक लाख रुपये मिळतात. सर्व खर्च वजा जाता पन्नास हजार रुपये निव्वळ नफा त्यांना मिळतो. याबरोबरच चौगुले कुटुंबियांनी पार्श्वनाथ सहकारी दूध व्यावसायिक संस्था स्थापन केली असून गावातील इतर दूध उत्पादक शेतकऱ्यांचे दूध ते खरेदी करतात. दररोज साधारणपणे गाई आणि म्हैशीचे मिळून सहाशे लिटर दूध संकलन केलं जातं. ग्राहकांना विक्री करून उर्वरित दूध ते गोकुळ डेअरीकडे पाठवतात. सहकुटुंब गोठ्यात आपापल्या परीने दररोज काम करतात. प्रामाणिकपणे कष्ट केलं तर निश्चितच दूध व्यवसायातून चांगला नफा मिळतो, असे महावीर चौगुले सांगतात. महानकार्य न्यूजसाठी फिरोज कुरणे, नवे दानवाड.